विद्यार्थी मित्रांनो, आजचा विषय आपला जनरल स्टडी. चला आता सुरुवात करूया. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्राद्वारे वैदिक धर्मावरील टीकेला चोख प्रत्युत्तर दिले होते? विष्णुबुवा ब्रह्मशास्त्री यांनी वृत्तपत्राद्वारे वैदिक धर्मावरील टीकेला वर्तमान दीपिका या वृत्तपत्रातून प्रत्युत्तर दिले होते. वर्तमान दीपिका. नेक्स्ट क्वेश्चन, आर्य बांधव समाज ही गुप्त संघटना उभी करण्यात खालीलपैकी कोणाची महत्त्वाची भूमिका होती? आर्य बांधव समाज ही गुप्त संघटना उभी करण्यात व्यंकटेश खानखोजे यांची मुख्य भूमिका होती. विद्यार्थी मित्रांनो, व्यंकटेश खानखोजी खोजे. नेक्स्ट क्वेश्चन, इसवी सन एकोणीसशे वीसमध्ये माणगाव येथील दक्षिण महाराष्ट्र बहिष्कृत वर्गाच्या परिषदेच्या आयोजनाशी खालीलपैकी कोणत्या व्यक्ती संबंधित होत्या? गंगाराम कांबळे ह्या संबंधित होत्या विद्यार्थी मित्रांनो. गंगाराम कांबळे म्हणजे याचं उत्तर आहे हे सर्व व्यक्ती होत्या विद्यार्थी मित्रांनो. आप्पासाहेब दादोगंडा पाटील बी होता, दत्तोबा पवार होता, तुकाराम गणेशाचार्य होता, गंगाराम कांबळे सुद्धा होता. म्हणजे याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. नेक्स्ट क्वेश्चन बघा, खालीलपैकी योग्य विधान ओळखा. श्रीमती will Wilson मुलीसाठी मुंबईत तीन शाळा चालू होत्या, बरोबर आहे. स्कॉटिश मिशनने पुण्यात पहिली इंग्रजी शाळा सुरू केली होती, हे सुद्धा बरोबर आहे. मुलीच्या शिक्षणाचा प्रारंभ मुंबईत अमेरिकन मराठी मिशनने केला होता, हे सुद्धा बरोबर आहे. ए बी सी हे तिन्ही उत्तर बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोलंबिया विद्यापीठातील एम एच्या पदवीसाठी कोणता प्रबंध लिहिला? प्राचीन भारतातील व्यापार हा प्रबंध लिहिला होता विद्यार्थी मित्रांनो, प्राचीन भारतातील व्यापार. नेक्स्ट क्वेश्चन, दक्षिण पूर्व आशियाई देशांबरोबरचे संबंध दृढ करण्यासाठी भारताने राबविलेल्या परराष्ट्र धोरणाला सध्या काय नाव दिले जाते? फास्ट ईस्ट असे नाव दिले आहे विद्यार्थी मित्रांनो परराष्ट्र धोरणाला भारताने. नेक्स्ट क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणता देश दक्षिण आशियाई मुक्त व्यापार क्षेत्राचा सभासद नाही? म्यानमार हा देश त्याचा सभासद नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. म्यानमार म्हणजेच बांगलादेशच आहे. नेक्स्ट क्वेश्चन, एकोणीसशे साठमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सिंधू जल करारानुसार भारत आणि पाकिस्तानला कोणत्या नद्या देण्यात आल्या होत्या? रावी, सतलज आणि बियास भारताला आणि सिंधू, चिनाब आणि झेलम पाकिस्तानला दिली होती विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी अयोग्य विधाने कोणती? यामध्ये निमरान संवाद हा भारत चीन संदर्भात, हे बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. अयोग्य विधान ही आहे. ओटावा संवाद हा भारत पाकिस्तान संबंधी विषय आहे, हा अयोग्य आहे. आणि शारी संवाद हा भारत सिंगापूर संबंधी, हे बरोबर आहे, म्हणजे हा अयोग्य विधान हे आहे. रायसीना संवाद हा भारताच्या भूराजीय आणि भू आर्थिक गोष्टी संबंधी शिखर परिषद आहे, बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. याचं उत्तर आहे ए आणि सी, अयोग्य विधाने ही आहेत. निमरान संवाद हा भारतीय चीन संवादाविषयी आहे आणि ही योग्य विधान आहे. हे अयोग्य, हे अयोग्य, हे योग्य. निमरान संवाद हा भारत चीन संबंधाविषयी आहे आणि गांधी हा संवाद हा भारत सिंगापूर संबंधाविषयी आहे, हे अयोग्य आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघा, टू स्टेट सोल्युशन हा शब्द काही वेळा भारत बातम्यांमध्ये कोणत्या देशांच्या घडामोडीच्या संदर्भात उल्लेख केला जातो? Israel. Two state solution Israel याच्यानुसार आहे.
घडामोडीच्या संदर्भात आहे. दोन हजार तेवीसमधील शांततेसाठीचा नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला होता? नरगिस मोहम्मदी यांना हा पुरस्कार देण्यात आला होता विद्यार्थी मित्रांनो दोन हजार तेवीसमध्ये. ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस हा कोणत्या हेतूसाठी लागू करण्यात आला? एकोणीसशे शहाऐंशीच्या ग्राहक संरक्षण कायद्याची जागा घेणे, बरोबर आहे. ग्राहक संरक्षण तरतुदी अधिक बळकट करणे हे सुद्धा बरोबर आहे. ऑनलाईन व्यवहारात ग्राहकाला संरक्षण देणे हे बरोबर आहे. जागतिकीकरणाच्या काळात ग्राहकाचे रक्षण करणे हे सुद्धा बरोबर आहे. ए, बी, सी आणि डी हे चारही सुद्धा बरोबर आहेत विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, जी वीसमध्ये पुढील देशांचा समावेश होत नाही. अर्जेंटिनाचा होतो, इटलीचा होतो, इंडोनेशियाचा होतो, पाकिस्तान आणि ताजाकिस्तानचा होत नाही विद्यार्थी मित्रांनो. याचं उत्तर आहे डी आणि ए. मुस्लिम राष्ट्राचा समावेश जी ट्वेंटीमध्ये नाही आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असू द्या. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक जागतिक पर्यटन दिन दोन हजार तेवीसची थीम काय आहे? जागतिक पर्यटन दिन दोन हजार तेवीसची थीम आहे पर्यटन आणि हरित गुंतवणूक. पर्यटन आणि हरित गुंतवणूक. लास्ट क्वेश्चन बघा विद्यार्थी मित्रांनो आपला. भारत सरकारद्वारे नेमण्यात आलेल्या न्यायाजी रोहिणी यांच्या नेतृत्वाखालील आयोग चर्चेत आहे. न्यायाजी रोहिणी आयोगाचा उद्देश काय आहे? प्रबळ ओबीसी जाती गटामधील आरक्षण आणि फायदे यांचे केंद्रीकरण तपासणे आहे विद्यार्थी मित्रांनो. प्रबळ ओबीसी जाती गटांमधील आरक्षण आणि फायदे यांचे केंद्रीकरण तपासणे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा माझे चॅनल, बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. कुठली अडचण असल्यास कमेंट करा. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो.